चौथ्या थरापर्यंत ही सुंदर रीतीने उभारणी झालेली आहे आणि आता पाचव्या, सहाव्या आणि सातव्या थराकडे अनुक्रमे वाटचाल. आजच्या या भव्य दिव्य अशा दहीहंडी स्पर्धेमधील सातव्या थराकडे वाटचाल करणारं आणखीन एक गोविंदा पथक सुंदर रीतीने 3 एक्के उभारणारं हे गोविंदा पथक अतिशय सुंदर रीतीने यशस्वी प्रयत्न झालेला आहे. 7 थरांची सलामी. क्या बात है. ज्या पद्धतीने संयम राखत अतिशय शांततेने विचारपूर्वक आपल्या सहकाऱ्यांच्या साथीने आपण उंचावरती गेलेला आहात, त्याच पद्धतीने अतिशय शांततेने संयमाने एकमेकांचा साथ देऊन खालती यायचं आहे. यानंतर अलिबाग कोळीवाडा गोविंद पथक अलिबाग यांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या मरीआई मेटपाडा गोविंदा पथकासाठी. DJ please.
धुन पाण्यामधी सूर पोटामधी रे गोविंदा गोपाला, जोर अंगामधी गोर मनामधी कोण फोडणार दही हंडीला, थरथरावरी रे लावायाला.